तालुकामधून सोलापूर जिल्ह्यात दुष्काळी भाग म्हणून ओळखला जाणाऱ्या सांगोला तालुक्यात गुरुवारी रात्री पडलेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीने झोडपले आहे. सांगोला तालुक्यातील वाटंबरेसह इतर गावांना या गारपिटीचा मोठा फटका बसला असून शेतीमालासह फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बुधवारपासून वातावरणात उकाडा जाणवत होता. याचा परिणाम गुरुवारी संध्याकाळी वातावरणात मोठा बदल होऊन तालुक्यातील वाटंबरे, चिनके, अनकढाळ, अजनाळे यांच्यासह तालुक्यातील बहुतांश भागात वादळी वाऱ्याला सुरुवात होऊन वाऱ्यासह गारांचा पाऊस होऊ लागला. यामुळे शेतीमालासह डाळिंब फळाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यावेळी फाईव्ह स्टार टीव्ही न्यूजशी बोलताना शेतकरी.
काल झालेल्या वादळी पावसामुळे प्रचंड गारपीट पडली आणि गारपिटीमुळे डाळिंब बागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गारपीटमुळे डाळिंबाला बॉय थोडक्यात बॉईल झालेला आहे माल, त्यामुळे पन्नास साठ रुपये किलोचा माल वीस तीस रुपये किलोवर आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तरी सरकारने यासाठी तातडीने मदत करावी ही विनंती करतो.
गाराचा पाऊस पडला होता,
हा गा गारपीट झालेली होती काल रात्री,
गारपीट झाली होती. किती वेळ पाऊस पडला
एक साधारणतः एक तासभर पाऊस पडला.
आणि हा आता नुकसान झाले, हे टोटल तुमची झाडे किती आहेत डाळिंबाची?
आमची चारशे झाडे डाळिंबाची.
चारशे झाडे आहेत. आतापर्यंत काय माल पाठवलेला का?
आत्ता पण आमचा अडीच टन माल गेलता, अजून आज सात टन माल शिल्लक आहे बागेत.
हां, आणि आता रेट काय सध्या?
आता सध्या पहिल्यांदा काढलेला माल आमचा साठ रुपयाचा होता, आता तीस रुपये किलो मागायला लागले.
मग आता तुमची मागणी काय आहे?
सरकारकडनं काही जरा मदत मिळावी ही आमची अपेक्षा.
कॅमेरामन राहुल शिंदेसह Nandkumar Gaikwad, five star T V news, Sangola.